की डायग्राममध्ये एक की दिसते बरोबर? कीचं जे एक टर्मिनल आहे निगेटिव्ह टर्मिनल बरोबर? हा एक पॉझिटिव्ह टर्मिनल आणि एक निगेटिव्ह एक टर्मिनल कोणाला जोडलेला आहे? रिहोस्टॅटला. कोणाला आहे? रिहोस्टॅटला बरोबर? आणि एक जे टर्मिनल आहे ते कोणाला जोडलेलं आहे? पोटेन्शिओमीटर. हा काय आहे तुमचा? पोटेन्शिओमीटर बरोबर? ही वायर दिसते तुम्हाला मेटलची बरोबर? ही काय आहे तुमचं? पोटेन्शिओमीटर बरोबर? आणि रिहोस्टॅटचा एक जो टर्मिनल आहे तो कोणाला जोडलेला आहे?
बॅटरी
सेललाच आहे ना?
बॅटरी
चार आहेत ना? बरोबर? रिहोस्टॅटचा एक जो टर्मिनल सेल जो आहे बरोबर?
ते बाय सेल.
सेलला बरोबर? आणि सेलचं जे एक कनेक्शन आहे बरोबर? एक टर्मिनल आहे ते कोणाला जोडलेलं आहे? हे काय आहे तुमचं? रेजिस्टन्स बॉक्स आहे. काय आहे? रेजिस्टन्स बॉक्स आहे बरोबर? आणि त्याचा जो एक टर्मिनल आहे परत दोन के सी एस की आहेत की नाही आपल्याकडे? दोन की आहेत. दिसताय तुम्हाला? बरोबर? की वन आणि के वन आणि के टू आहेत बरोबर? दोन आहेत. त्याच्यानंतर रेझिस्टन्सचा एक जो बॉक्स आहे तो कोणाला जोडलेला आहे? इकडे सेलला एक कोणाला जोडलेला आहे? कीला जोडलेला आहे बरोबर? आणि कीचं जे एक टर्मिनल आहे ते कोणाला जोडलेलं आहे? गॅल्व्हनोमीटरला बरोबर? आणि गॅल्व्हनोमीटरचं एक पॉझिटिव्ह टर्मिनल ते कोणाला जोडलेलं आहे? जॉकीला बरोबर? आता जॉकी काय काम करतं तुमचं? नल रिफ्लेक्शन दाखवण्याचं काम करतं बरोबर? आता हे जे आहे इथं पण सेम करायचं आपल्याला. ही जी मेटलची वायर आहे याच्यावरून बरोबर फिरवायचं आहे. जिथं तुमचा गॅल्व्हनोमीटर झिरो दाखवेल बरोबर? ती जी रिडिंग इकडं मीटर स्केलवर आहे ती आपल्याला नोट डाऊन करायची. काय झालं रे योगेश? हे तर कायमचं हसतच राहतं. काय होतं आणि काय नाही त्याला बरोबर? कनेक्शन समजलं? कोणाला काय जोडलेलं आहे? आता हे जे आहे रेजिस्टन्स बॉक्स
एक मिनिट. इकडे लक्ष द्या आता. हे बघा आता ही जी सर्किट जे आहे त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचं काय आहे बघा. हा जो आहे काय आहे?
पोटेन्शियल
पोटेन्शियोमीटर बरोबर ना? आता पोटेन्शियोमीटरला ही जी मांडलेली आहे लक्षात ठेवायचं ओळखायचं कसं हे पण माहीत पाहिजे. नाही तर वेगवेगळे आहेत आपल्याकडे ना तुम्ही सांगणार कोणतं आहे काय. तर आता हे जे आहे काय दिलेले आहे आपण?
चार वायर
मीटर स्केल आणि हे जे वायर दिलेले आहे ना तार दिसते ना हे हे कशासाठी आहे रे?
जॉकी
हे बघा आता सर्किट आहे का नाही? सर्किट आहे ना? तर सर्किट हे जोडलेलं आहे. इथून बघा हे सिग्नल इथं जाणार म्हणजे कुठे जाणार आपला त्याचा बॅटरी करंट कुठे वाहून नेणार? बरोबर की नाही? करंट पास होणार. आणि कुठे करंट पास झालं तर तिथं तिथे किती किती करंट मिळालं? बरोबर आहे का नाही? हे आपल्याला काय करणार? जॉकीद्वारे आपण मेन्शन करतो. याला जॉकी म्हणतो आपण बरोबर ना? आता तुमच्या याच्यामध्ये दिलेलं आहे ई वन आणि ई टू आता ई वन कोणते आहे? तिकडे. ई वन कोण आहे? ते. दोन बॅटऱ्या जोडल्यात बॅटऱ्या म्हणजे काय? सेल जोडले. किती आहेत? दोन सेल जोडलेत आणि एक एक बॅटरी ती बघा तिकडे.
सेल आहे आणि एक हा एक आहे.
ती कोणती आहे? ती बॅटरी जोडली. ई एस म्हणजेच काय आहे? बॅटरी आहे. आणि जी फॉर काय आहे हा? गॅल्व्हनोमीटर आहे. बरोबर ना? आणि के फॉर काय आहे? फ्लक्स. फ्लक्स किती आहे? फ्लक्स की किती आहेत? दोन. एक आणि दोन. बरोबर ना? जोडणी बघून घ्यायची. जोडणी करता यायला पाहिजे तुम्हाला. समजलं का? नंतर ते सर्किट बरोबर काय करायचं आपल्याला? कंडक्ट करायचं. बरोबर का नाही? व्यवस्थित चालायला पाहिजे. त्याच्यानंतर आर एच म्हणजे काय रे? रिओस्टॅट म्हणतात. जसा रेजिस्टन्स आहे ना तसा हा रिओस्टॅट आहे. समजलं का? हा रिओस्टॅट आहे. आता हा रिओस्टॅट जे आहे इथे इथे जे आहे व्हेरिएबल की आहे. इथे पण बघा जस जसं तुम्ही काय करणार पुढे घेणार मागे घेणार सरकणार बरोबर की नाही? असं. काय होणार? रजिस्टिव्हिटी काय होणार आहे? कमी जास्त होणार आहे. समजलं?
करंट कंट्रोल करण्यासाठी
व्हेरिएबल की आहे लक्षात ठेवायचं ते व्हेरिएशन नॉब आहे तो.
व्हेरिएबल आहे.
बरोबर ना? व्हेरिएबल नॉब आहे. तो कमी जास्त करू शकतो. त्याला एक टर्मिनल जोडलेला आहे एक पोटेन्शियोमीटरला जोडलेला आहे. राईट त्याच्यानंतर बघा पुढे के वन के टू आणि पी वन आणि पी टू हा काय घेणार आहेत आपण? नल पॉइंट नल पॉइंट म्हणजे एक बरोबर डिफ्लेक्शन झालं तिथं काय करणार आहे तो पॉईंट तुम्हाला काय करायचं मेन्शन करायचा.
जिथं तुमचं डिफ्लेक्शन असेल.
आणि एबी म्हणजे पोटेन्शियोमीटर वायर एबी म्हणजे काय केलेलं आहे? ए आणि बी बरोबर ना? एबी म्हणजे काय? तर पोटेन्शियोमीटर वायर ह्या वायरी दिसत आहेत का?
पोटेन्शियोमीटर त्या वायरी दिसतायत त्या.
हे मेन्शन केलंय. तिथे कुठेतरी काही ड्रॉप होईल का नाही? करंट ड्रॉप होईल ना? अरे बघा पाईपलाईन मधून जर आपण पाणी जर दुसऱ्या ठिकाणी नेत असेल बरोबर की नाही? तर मला सांगा काही पाणी त्याच्यामध्ये होतो ना थांबतो ना नंतर आपल्याला काही कालावधीमध्ये तिथे बाहेर पडताना दिसतो. ड्रॉप होतो ना तिथे थांबतोय ना तो. बरोबर का नाही? तेव्हा आपण किंवा काही एखादी पाईपलाईन असेल आणि मोटर चालू केल्या केल्या लगेच पाणी पडतो का? नाही काही कालावधी लागतोय. तसं याच्यामध्ये काही करंट काय होणार आहे? ड्रॉप होणार. घेणार आहे ना त्याची काहीतरी अस्तित्व आहे ना. त्याच्यामुळे इथं काय होणार आहे? करंट ड्रॉप होणार. म्हणून ए बी घ्यायचं. समजलं? अशा पद्धतीने त्याचे काय आहे? जोडणी करून आणि त्याचे काय करायचे आहे हे लक्षात ठेवायचे. कीवर्ड्स नाही तर ई ई वन म्हणजे काय? ई टू म्हणजे काय? ई एस म्हणजे काय? ए बी म्हणजे काय? बरोबर ना? के म्हणजे काय?
नोटेशन्स आहेत सगळे.
के वन म्हणजे काय? के टू म्हणजे काय? हे विचारा. के के टू लिहिलेलं आहे तू. जोडणी केलेली आहे. के टू म्हणजे काय? के वन म्हणजे काय? हेच माहीत नसेल तर काय उपयोग आहे? बरोबर आहे का नाही? नल पॉईंट कोणाला कोणाद्वारे घेणार हे बी माहीत पाहिजे. पोटेन्शियल वायर कशासाठी आहे ते पण माहीत पाहिजे. ते काम काय करतं हे पण माहीत पाहिजे. बरोबर आहे नाही? विशिष्ट प्रकारचे प्रश्न विचारता येऊ शकतात. आणि त्याच्यानंतर आपल्या सगळी माहिती बेसिक माहिती असल्यानंतर आपण वर्किंग करू शकतो. राईट आणि हा रेजिस्टन्स बॉक्स आहे. मला सांगा आता रेजिस्टन्स बॉक्स रेजिस्टन्सची डेफिनेशन काय? Resistance the property of material which opposition to the current flowing exchange is called resistance. म्हणजे त्याचा सर्वसाधारण अर्थ काय आहे? The current the property of material. हा मटेरियल कशाचा? The property of material which opposition to the current flowing action. जो येणारा करंट आहे, करंट म्हणजे काय आहे? विद्युत धारा, बरोबर ना? विद्युत तरंग का धारा?
ते येते ते काय करतं त्याला विरोध करत. बरोबर आहे का नाही? काय करतं? विरोध करत. आता बघा तुम्ही मोटरसायकलवर चालला असाल. बरोबर का नाही? मोटरसायकल सगळ्यांना माहिती आहे मोठे मुलं आहेत तुम्ही. बरोबर ना? मुली पण माहिती आहे तुम्हाला. बरोबर ना? पुढे तुम्ही मागे जरी बसायला असाल गाडी पुढे चालते तुमचे केस मागे जातात ना? अरे जातात का नाही? हा, मग चालवणारा जो असतो तर तुम्ही पुढे चालतात हवा पाठीमागे खेचते का नाही? म्हणजे काय करते ती? रजिस्ट करते. काय करते? रजिस्ट करते अपोज करते. तसा हा करंट जसा फ्लो होणार पुढे बरोबर का नाही? फ्लो होणार. तर त्याची प्रॉपर्टी त्याचं जे मटेरियल जे बनवलेलं आहे रेजिस्टन्सचं ते काय करणार? ते करंटला काय करणार आहे? मागे करणार. आपण बघा मोटरसायकल जर समजा चाळीसच्या स्पीडने असेल बरोबर ना? हवाचा गती जर जास्त असेल तर काय होते? मोटरसायकल वीसच्या स्पीडने चालू आहे अशी वाटते. राईट किंवा गाडी कमी चालते अशी वाटते. बरोबर ना? हा? लक्षात आलं का? म्हणजे रोध होतो विरोध होतो. बरोबर ना? रजिस्ट होतं. तर तसंच याचं काम आहे. आता रजिस्टन्सचं लक्षात आलं पण आता रजिस्टन्स बॉक्स म्हणजे काय? सोपं आहे. काय बॉक्स आता इथे एक रजिस्टन्स होता किती त्याला अपोज करणार करंटला आता इथे काय करणार आहे? अनेक रजिस्टन्स आहेत. आणि ते एक सर काय जोडण्या केलेल्या आहेत एकत्र जोडलेले आहेत. बरोबर आहे का नाही? आणि ते सगळे मिळून काय करणार? त्याला विरोध करणार. राईट बरोबर का नाही? असा केलं करणारा काय असेल त्याला रजिस्टन्स बॉक्स परंतु याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचे काय आहेत? ओहमचे रजिस्टन्स जोडलेले. आता इथे ते दाखवलेले आहे पन्नास वीस बरोबर?
पन्नास हे निघतं असं हा?
शंभर बरोबर नाही? या कीज आहेत. बरोबर का नाही? असे काढलं का तिथला काय होईल? ओपन होईल. आणि जो पाहिजे आहे त्याला काय करणार?
किती ओमचा रेजिस्टन्स
आपण कनेक्ट करणार. इथून कनेक्शन जो आलं समजा तुम्हाला कोणतं पाहिजे आता हे कनेक्शन वन टू थ्री बरोबर ना? आता इथे दहा वीस आहे का नाही पन्नास? तुम्हाला सत्तर ओमचा रेजिस्टन्स पाहिजे असेल तर काय करणार? हा वीस आणि पन्नास ठेवणार बाकीचं काढून घेणार. बरोबर आहे ना? दोघं कनेक्ट होणार दोघं काय होणार? रोध होणार बाकीचं काय होणार? चालू झालं. कळतंय का? समजतंय का? तर अशा पद्धतीचा हे रेजिस्टन्स बॉक्स आहे. म्हणजे अनेक रजिस्ट एक एक रजिस्टर आपण वापरण्यापेक्षा एका बॉक्समध्ये दिलेले आहेत. मग आपल्याला पाहिजे ते वापरू. पहिला जुन्या काळामध्ये खूप मोठा टीव्ही होता. आता बघितलं तर एवढा एवढा टीव्ही आता बघितलं एवढा एवढा मोबाईल चित्र ते दिसतं. चांगलं दिसायला लागलं उलट. बरोबर की नाही? आहे का नाही? तसं हे झालं. अनेक रजिस्टर वापरण्यापेक्षा काय केलेलं आहे त्याचा कॉम्प्लेक्स साईज केले आणि ते एकच इन्स्ट्रुमेंट वापरून अनेक रजिस्टरची काय करू शकतो रिडिंग घेऊ शकतो. याच्यासाठी हा रजिस्टर बॉक्स लक्षात ठेवा. समजला? हा.
ठेवणार. दोन नल पॉइंट दिलेले आहेत बरोबर? एका पॉइंटला जिथं आपलं नल डिफ्लेक्शन दिसेल बरोबर? ती रिडिंग आपल्याला इकडची स्केलवरची घ्यायची असेल. ती किती असेल? एल वन आणि एल टू बरोबर? किती वायर दिलेले आहेत आपल्या? समजा ह्या दोन आहेत आणि ह्या दोन आहेत बरोबर? मग ह्या काय करायच्या आपल्याला नल डिफ्लेक्शन फाइंड करण्यासाठी? समजा इथं माझा नल डिफ्लेक्शन गॅल्व्हनोमीटरवर झिरो दिसतोय बरोबर? इकडे रिडिंग माझी सिक्स्टी सिक्सची आहे ती आपल्याला नोट डाऊन करायची आहे. समजलं? बरोबर? तसंच तुम्हाला काय करायचंय? वाढवत जायचंय. जसं जसं आपल्याला जसं प्रकारे आपल्याला ओम आपण रेजिस्टर करणार अप्लाय करणार त्या प्रकारे नल डिफ्लेक्शन आपल्याला नोट डाऊन करायचे आहे. बरोबर? हे आहे तुमचं कोणतं आहे? पोटेन्शिओमीटर. कोणतं आहे? पोटेन्शिओमीटर. बरोबर?
तिकडे कोणता बघितला आपण?
तो कोणता आहे? ती कोणती मेथड आहे?
सांगा. केल्विन मेथड आहे लक्षात ठेवा. आणि इकडे कोणता आहे हा? कन्फ्युज करायचा नाही. समजला? या स्केल वरती लक्षात ठेवा त्याच्या जोडणीवरती लक्षात ठेवा. नाही तुम्ही सांगणार सर इथे तेच बॉक्स जोडलाय तिथे पण पण बॉक्स जोडलेला आहे तिथे बॅटरी जोडली इथे बॅटरी जोडले. हे काय आहे? कळणार नाही. तिथे रिओस्टॅट जोडलाय इथे रिओस्टॅट जोडलाय. बरोबर ना? पण हा पोटेन्शियोमीटर आहे आणि हा केल्विन मीटर आहे.
पण बॉक्समध्ये फरक आहे. हा पोटेन्शियोमीटर आहे. ज्याला चार वायर असतील तो कोणता असेल तुमचा? पोटेन्शियोमीटर बरोबर?
पोटेन्शियोमीटर म्हणजे एक पट्टी आहे.
आणि त्याला एकच वायर आहे मीटर स्ट्रीप दिलेले आहेत. तो असेल तुमचा मीटर ब्रिज.
बरोबर ना?
कोणता असेल? Metre bridge बरोबर?
Are you getting? समजतंय. ओके ठीक.